आज आपण बनवणार आहोत लग्न समारंभात मिळणारा मऊ आणि चविष्ट असा गाजराचा हलवा. हा गाजराचा हलवा बनवायला खूप सोपी आहे. तर चला हा कसा बनवायचा ते बघूया. यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. गाजराचा हलवा करण्याकरता इथे आपल्याला गाजर लागणार आहे. हे गाजर आपल्याला छान लालसर कलरचे घ्यायचे आहे आणि याचे सालं काढून याला किसणीने किसून घ्यायचे आहे. याची मी सालं काढून स्वच्छ धुवून किसणीने किसून घेते. इथे आपण गाजराचे सालं काढून याला स्वच्छ धुवून घेतले आहे आणि इथे आपण या किसणीने किसून घ्यायचे आहे. इथे आपण गाजर छान किसून घेतलेले आहे किसणीने. इथे आपल्याला गाजराचा हलवा करण्याकरता मी कढाई गॅसवर ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. इथे मी तूप घालून घेते. याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. इथे आपलं तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जे आपण ड्रायफ्रूट्स काढले होते हे ड्रायफ्रूट्स हे घालून घ्यायचे आहे आणि याला छान तळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं याचा कलर बदलेपर्यंत याला मी छान तळून घेते. इथे हे छान तळले गेलेले आहे. याला आता आपल्याला काढून घ्यायचे आहे. मी एका प्लेटमध्ये याला काढून घेते. आता हे काढल्यावर आपल्याला समोरची प्रोसिजर करायची आहे. इथे आपण एका प्लेटमध्ये ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला किसलेला गाजर घालून घ्यायचा आहे आणि हे छान मिक्स करायचं आहे. थोडा वेळ याला परतून घ्यायचं आपल्याला. गॅस आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि छान थोडा वेळ याला परतून घ्यायचं आपल्याला. इथे मी छान परतून घेते याला. इथे आपण हे थोडा वेळ परतून घेतला किस, बघू शकता छान. आता यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. इथे मी हे झाकण ठेवून देते आणि आपल्याला गॅस कमी करून द्यायचा आहे. थोडा वेळ शिजवून घ्यायचा. इथे थोडा वेळ झालेला आहे. आपण गाजराचा किस थोडा वेळ शिजवायला ठेवला होता. तर याला आपण एकदा परतून घ्यायचं आहे. असा हलकासा मऊ झाला आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. इथे मी दूध घालून घेते.
आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस थोडा वेळ आपल्याला मोठा ठेवायचा आहे. इथे गॅस मी मोठा ठेवलेला आहे आणि थोडंसं थोडा वेळ याला आपल्याला मोठ्या गॅसवर होऊ द्यायचं आहे छान हे दूध आटेपर्यंत. यावर मी परत झाकण ठेवून देते आणि थोडा वेळ आपल्याला गॅस मोठा करून थोडा वेळ फक्त शिजून घ्यायचं आहे. इथे आपण दूध घातल्यानंतर थोडा वेळ शिजवायला ठेवलं होतं. गाजराचा किस आपण याला अधेमध्ये छान परतलेला आहे आणि याचं दूधसुद्धा आटलेलं आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर घालू शकता, कमी जास्त. आणि इथे आपण खोवा आहे, हा खोवा असा छान मॅश करून टाकून द्यायचा आहे अशा प्रकारे. आणि याला छान परतवायचं आहे आपल्याला. इथे मी छान असं हे मिक्स करून घेते. आणि इथे आपल्याला गाजराचा हलवा बनवत असताना गॅस आपल्याला कमी जास्त करायचा आहे. आता आता मी याला दोन तीन मिनटं गॅस मोठा केलेला आहे. बघू शकता असं साखर घातल्यावर साखरेचं पाणी झालेलं आहे. आता याला झाकण ठेवायचं नाही आहे. आता याला असं शिजून शिजवून घ्यायचं आपल्याला. मी याला असंच शिजवून घेते. थोडा वेळ गॅस मोठा करायचा आणि मग कमी करायचा आहे आणि असंच शिजवून घ्यायचं आपल्याला. मी छान शिजवून घेते. इथे बघू शकता तुम्ही साखरेचं पूर्णपणे पाणी झालेलं आहे. या साख याला पूर्णपणे आटून घ्यायचं आपल्याला. गॅस मी थोडा वेळ मोठा करते आणि मग थोड्या वेळाने छोटा करून घेते. इथे आपण थोडा वेळ झाला साखर पूर्णपणे आटवून घेतलेली आहे आणि आपला गाजराचा हलवा थोडासा ड्राय झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं यामध्ये आपल्याला. आता तुम्हाला जर असा मऊवाला आवडत असेल तर तुम्ही या स्टेजवर खाऊ शकता किंवा अजून तुम्हाला ड्राय आवडत असेल तर तुम्ही याला पुन्हा ड्राय करू शकता.
इथे हा आपला halwa झालेला आहे, छान शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक करून ठेवलेली विलायची पावडर घालायची आहे. मी विलायची पावडर घातलेली आहे. आता याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. याने आपल्या हलव्याला खूप छान चव येते.
अशा तऱ्हेने तयार झालेला आपला मऊ आणि चविष्ट गाजराचा halwa झटपट तयार होतो, खायला खूप टेस्टी वाटतो. तर तुम्ही हा गाजराचा halwa नक्की करून बघा. आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे.
आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.